खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आज इचलकरंजी शहरामध्ये ईदगाह मैदान येथे येऊन त्यांनी समस्त मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच इंडिया आघाडीतील नेत्यांकडून सांगली व हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा भाजपचा छुपा प्रचार काँग्रेसचे नेते करत आहेत. इंडिया आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टीचे काही अवशेष आहेत. त्यांचं एकच काम आहे की विरोधकांची उमेदवार कशी कमी करायची, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश करायचा. त्याचाच एक भाग म्हणून सांगली व हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक गुंता निर्माण करण्यात आलाय. त्याच लोकांनी ही अफवा पसरवली आहे. भाजपचा पाठिंबा घेणारा खरा शेतकरी नसतो. सत्यजित आबा 10 वर्ष आमदार असून त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय कामे केली आहेत त्यांनी ते दाखवून द्यावे. सगळ्या साखर कारखानदार सध्या प्रचारासाठी सज्ज झालेत व शेतकऱ्यांना धमकी देण्याचे काम सुरू आहे. शेतकरी त्यांना कात्रजचा घाट दाखवतील. जयंत पाटील यांच्या मुलाला महाविकास आघाडीकडून तिकीट देण्यात येणार होते, पण जयंत पाटील यांनी पराभव होणार म्हणून त्यांनी आपल्या मुलाला निवडणुकीमध्ये उभे केले नाहीत. त्यामुळे सत्यजित आबा पाटील यांना बळीचा बकरा करण्यात आलाय. एका बाजूला साखर कारखानदारांनी महाविकास आघाडीतील उमेदवार दिला आहे, त्यामुळे पुन्हा साखर सम्राट विरुद्ध शेतकरी अशी लढत होणार आहे.